छोट्या पडद्यावर sukh kalale या मालिकेच्या नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये आपण पाहू शकता, सौमित्राच्या आगमनामुळे मालिकेत एक नवीन वळण आलंय. सौमित्राचा साधेपणा, मनमिळाऊ स्वभाव आणि मदतीची वृत्ती मिथिलाच्या जीवनावर महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असल्याचं दिसून येते. सौमित्राला कवितेचा शौक आहे आणि त्याच्या या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा एक प्रकारे खरेपणा पाहता येतो, ज्यामुळे तो प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करेल. हसमुख, मदत करणारा आणि इतरांच्या भावना समजून घेणारा सौमित्राचा स्वभाव आहे. पैशांपेक्षा संबंधांना अधिक महत्त्व देणाऱ्या सौमित्राच्या व्यक्तिमत्वामुळे कथा आणखी रंगतदार होईल. aashay kulkarniने साकारलेली सौमित्राची भूमिका प्रेक्षकांच्या मनात नक्कीच घर करेल यात शंका नाही. sukh kalale या मालिकेत आता पुढे नक्की काय घडणार आहे हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. सौमित्राच्या प्रवेशामुळे मालिकेत एक नवी ऊर्जा, नवे वळण आलेलं दिसून येते. त्यामुळे तुम्हालाही सौमित्राची भूमिका कशी वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.